Audio Jungle. Audio Jungle.
रोहा तालुका महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची कार्यकारिणी जाहीर. पत्रकार दिनाचे औचित्य साधून रोहा येथील शासकीय विश्रामगृहात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीत रोहा तालुक्यातील नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे कोकण कार्याध्यक्ष माननीय शैलेश पालकर, रायगड जिल्हा अध्यक्ष राकेश खराडे, खालापूर अध्यक्ष अर्जुन कदम, पनवेल तालुका अध्यक्ष सुनील पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत रोहा तालुका अध्यक्ष म्हणून किरण मोरे यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी संदेश गायकर, खजिनदारपदी दिनेश मोरे तर सचिव म्हणून सुरेश पंधरे यांची नियुक्ती करण्यात आली. कार्यकारिणी सदस्य म्हणून अनंता म्हस्कर, विश्वनाथ कोलते, काशीनाथ बामुगडे, संजय गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. सुधागड तालुक्यातील मंगेशभाई यादव आणि प्रशांत हिंगडे यांनीही या बैठकीस उपस्थिती दर्शवली आहे. यावेळी रोहा तालुका सल्लागारपदी समीर बामुगडे यांची नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शैलेश पालकर यांनी भूषवले. मार्गदर्शन करताना त्यांनी पत्रकारिता करताना तटस्थता आणि सचोटी कशी असावी यावर प्रकाश टाकलाय. त्यांनी अनेक किस्से सांगत पत्रकारिता क्षेत्रातील अनुभव आणि नैतिकता यावर उपस्थित पत्रकारांना मार्गदर्शन केले. पालकर म्हणाले, पत्रकार हा समाजाचा आरसा असतो.
Subscribe now and press the bell icon.
सत्य आणि पारदर्शक माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकारांचं आहे.
Never miss an update.
समाजाच्या हितासाठी निर्भीडपणे लेखणी चालवणे हीच खरी पत्रकारिता आहे. कोणत्याही दबावाखाली न झुकता सत्याचा पाठपुरावा करणे ही पत्रकारांची जबाबदारी आहे. जिल्हा अध्यक्ष राकेश खराडे यांनीही आपल्या भाषणात नव्या कार्यकारिणीला शुभेच्छा दिल्या. त्यांनी म्हटले की पत्रकारिता ही केवळ व्यवसाय नसून समाजसेवेचे कार्य आहे. सत्याचा शोध घेताना अनेक अडचणी येतात, परंतु त्या सामोरे जाऊन काम करणे गरजेचे आहे. प्रामाणिकपणा आणि धैर्य यामुळेच पत्रकारिता अधिक बळकट होते. या प्रसंगी तालुका कार्यकारिणीला शुभेच्छा देत पालकर यांनी संघटनेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि नवीन कार्यकारिणीच्या यशस्वी भविष्यासाठी सहकार्याचं आश्वासन दिले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची रोहा तालुका कार्यकारिणी जाहीर झाल्याने स्थानिक पत्रकारांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. आगामी काळात रोहा तालुका पत्रकार संघ आपल्या कार्यामुळे समाजातील प्रश्नांना वाचा फोडेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी समीर बानुगडे.